कुरनूर, कुरनूर म्हणजे नेमकं काय? संत महंत आणि देवी देवतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी म्हणजे कुरनूर आहे. शेतकरी, कष्टकरी, मोलमजुरी करणाऱ्यांच्या घामाने भिजलेली माती म्हणजे कुरनूर आहे. एकीकडे बाणेदार पैलवानांनी उभा केलेला कुस्तीचा फड असेल, नाहीतर मग पांडुरंगाचं नामस्मरण करण्यासाठी कीर्तनाचा फड उभा करणाऱ्या वारकऱ्यांचं गाव म्हणजे कुरनूर आहे. मित्रांनो, अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी या शहराला पाणी पुरवठा करणारं धरण ज्या गावात आहे त्या गावाचं नाव म्हणजे कुरनूर आहे. राजकारण, समाजकारण आणि शेती करता करता अनेक तरुण एकत्र येऊन उद्योगधंदा करणाऱ्या तरुणांचं गाव म्हणजे कुरनूर आहे. याच गावाच्या जडणघडणीमध्ये 2003ला धरण पूर्ण झालं आणि पहिल्यांदा पाणी थांबलं. जुनं गाव या माळा रानावर वसलं. आज.